नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता सोयाबीनच्या पिकातील नागरमोता, केना आणि हराळी होणार या ठिकाणी शंभर टक्के समाप्त. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त हा उपाय केल्याने आता दोनच दिवसात शंभर टक्के दूर होणार सोयाबीनच्या पिकातील केना, नागरमोता आणि हराळी. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर फक्त दोनच दिवसात आता सोयाबीनच्या पिकातील केना, नागरमोता आणि हराळी या ठिकाणी होणार शंभर टक्के समाप्त? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकातील केना, नागरमोता आणि हराळी कायमस्वरूपी होणार मित्रांनो नष्ट. ज्या वेळेस आपण केना, नागरमोता आणि हराळी हे तीन या ठिकाणी तणांची नावं ऐकतो त्यावेळेस सामान्य कास्तकार बांधवांना घाम फुटतो. कारण कितीही उपाय करा, काहीही करा, शेतातून केना, त्यासोबत हराळी आणि त्यासोबत नागरमोता हा शंभर टक्के जात नाही. पण असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता शेतातून केना तर शंभर टक्केच जाणार, पण सोबतच नागरमोता आणि हराळी याला सुद्धा आळा या ठिकाणी बसणार आहे.
तर मित्रांनो स्पेसिफिक सोयाबीन बद्दलचा हा व्हिडिओ लक्षात ठेवा. म्हणजे सोयाबीनच्या पिकामध्ये केना दिसला, नागरमोता दिसला, हराळी दिसला, जास्त काही करायचं नाही. ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान असेल त्यावेळेस तणनाशकाची पहिली फवारणी घेत असताना किंवा तणनाशकाची तुमची फवारणी आहे जी पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही घ्यायले त्यावेळेस एकच काम करायचं, आदामा कंपनीचं साकेत खरेदी करायचं मित्रांनो. कारण साकेतमध्ये असं गुणवैशिष्ट्य आहे की ज्यामुळं केना, नागरमोता, हराळी तात्काळ पिवळी पडते. परंतु केना, नागरमोता आणि हराळी पिवळी पडून चालत नाही, कारण पुन्हा पा पाऊस पडला तर पुन्हा त्या ठिकाणी नागरमोता, केना आणि हराळी या ठिकाणी जिवंत होत असते. कारण फार टेन्शन देणारं हे तण आहे मित्रांनो. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं मित्रांनो, पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपण सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची पहिली फवारणी आदामा कंपनीच्या साकेतच्या माध्यमातून घेतली तर यानंतर ज्या वेळेस त्याची प्रकाश संश्लेषणाची क्रिया कम मंदावते त्या परिस्थितीमध्ये आपल्याला फायदा घ्यायचा आहे. दोन दिवस ओलांडले, अठ्ठेचाळीस तास ओलांडले की आपल्याला त्या काळी त्यावेळी मित्रांनो बैलाच्या माध्यमातून कोळपण करून घ्यायचे. एक करा नाही दोन करा, पण जमिनीपासून त्या केन्याला, नागरमोत्याला, हराळीला त्या ठिकाणी जमिनीच्या बाहेर टाका, सगळ्याला मजुरांच्या हाताने जमा करा आणि धुऱ्या बांधुऱ्यावरती नेऊन टाका. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बऱ्यापैकी केन्याचं, बऱ्यापैकी नागरमोत्याचं आणि बऱ्यापैकी हराळीचं या ठिकाणी नियंत्रण करता येऊ शकेल. तर मित्रांनो ही सामान्य कास्तकार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट व अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर आपण हा उपाय केला तर शंभर टक्के यावर्षी सोयाबीनच्या पिकातून नागरमोता, हराळी आणि केना याला करू शकतो आपण हद्दपार. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.